नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता ते गुंड मंजूला मारहाण करतात आणि आता मंजू लगेच आता त्या माणसांना त्यांचे दांडे घेऊन त्यांना हाणते. पण आता ते माणसं जास्त असल्यामुळे मंजूला ते आवरत नाही आणि तेच मंजूला हाणतात आणि मंजूचा मोबाईल घेऊन ते तिथून पळून जातात. मंजू खूप मोठ्या मोठ्याने ओरडते. तर आता पप्पा म्हणजे चित्रकारांना आवाज येतो की मंजू खूप मोठ्याने ओरडत आहे. तर आता ते हॉलमध्ये येतात आणि सगळेजण जमवतात, म्हणतात काय झालंय पप्पा? तर ते म्हणतात की बाहेर काहीतरी झालंय आणि खूप मोठा आवाज येतोय. मला हा आवाज तर ओळखीचाच म्हणजे मंजूचा आवाज वाटतोय, काहीतरी झालंय, आपल्याला लवकर बाहेर जावं लागेल असं म्हणतात. तर मम्मी साहेब म्हणतात की चित्रकार तुम्ही बाहेर जायचं नाही या, बघा तुम्ही बाहेर गेले तर का जायचे बाहेर, नाही जायचं त्या नेवळटसाठी बाहेर, तुम्ही अजिबात बाहेर जाऊ नका, काय झालं नाही ते त्यांचं बघून घेतील. तर आता पप्पा म्हणतात की हे बघ तुला आधीच सांगतोय माया मी, आणि मला तिथं जावं लागेल कारण मंजूला मी माझी मुलगी मानली आहे, त्यामुळं मला तिला वाचावं लागेल आणि काय झालं मला बघावं लागेल असं चित्रकार म्हणतात. तर आता मंजू म्हणते, त्याची मम्मी साहेब म्हणतात की हे बघा माझी शपथ आहे तुम्हाला चित्रकार, आणि तुम्हा आता माझी शपथ मोडून तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही. आणि ते प चित्रकारांचा हात पकडते. तर आता चित्रकार म्हणतात की हे बघ माया, मी मंजूसाठी माझ्या पोरीसाठी तुझी शपथ मोडली म्हणून समज. आणि ते मम्मी साहेबांचा हात हिसकावतात, मम्मी साहेबांना लोटून देऊन बाहेर येतात. बाहेर आल्यावरती मंजूला तिथे लागलेलं असतं, मंजू ते प बसलेली असते खाली रडत असते. तर चित्रकार येतात म्हणतात काय झालंय मंजू तुला? सगळेजण बाहेर येतात आणि आता बघतात तर आता मंजू तिथे अशा अवस्थेत बसली असते. तर मंजूला चित्रकार विचारतात काय झालंय आणि कोण माणसं होती ती, तुला का मारत होती, काय झालतंय? तर आता मंजू म्हणते की काही नाही पप्पा, आमचं थोडं हे झालेलं आहे, तुम्हाला ते माझा मोबाईल घेण्यासाठी आले होते. तर आता मम्मी साहेब म्हणतात की बघा एवढा मोबाईल नेला त्या माणसाने, ते किती रडत बसलं इथं आणि काय काय घडतंय, काय गरज एवढ्या मोबाईल एवढं एवढं मोबाईलसाठी रडायची, काहीच गरज नाही एवढी नाटकं करायची आणि आमच्या दारात यायची असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता मंजू म्हणते की अहो पप्पा ते मोबाईल घेऊन गेले पण मला पण हाणलंय त्यांनी. तर आता चित्रकार म्हणतात अगं मंजू शांत हो, जा सवे पाणी घेऊन ये. आणि सवी पाणी घेऊन येते आणि सवी पाणी देते. तर चित्रकार विचारतात काय गं मंजू सत्या कुठं आहे? तर मंजू म्हणते की अहो पप्पा ते सत्य जे कुठं गेलाय ना तो काहीच माहिती नाही आहे, त्याचा फोन लागत नाही आहे. तर आता मम्मी साहेब म्हणतात की माझ्या पोरासोबत काय केलं, माझं पोरगं कुठं आहेस सांग लवकर असं म्हणते. तर आता मंजू खूप ही झालेली असते, ती रडत असते. तर आता चित्रकार म्हणतात मंजू घरात चल, मला सगळं व्यवस्थित सांग. मंजू म्हणते नाही पप्पा मला जायचं आहे घरी, तर आता आमच्या घरी जाते मी असं ती म्हणते. तर चित्रकार बस लगेच थांब म्हणतात ना गं इथं चल म्हणतोय तुला मी असं मंजूला म्हणतात. तर मम्मी साहेब म्हणतात बघा तिला किती माज आहे, तर आता तिला कशाला एवढं हे लागतंय बरं, एवढं मान लागलाय तिला, कशाला बोलवताय तुम्ही, ते नका बोलू, जाऊ द्या तिला तिच्या घरी, तिला तिचं घरच लय पडलंय ना, जाऊ द्या तिला तिकडे असं म्हणतात. तर आता मंजू म्हणते की जाते पप्पा मी माझी माझी. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात बघा बघा कशी करते ती. आणि चित्रकार म्हणतात थांब मंजू एकटी नकोच जाऊ, मी येते तुझ्यासोबत तुला सोडवायला चल असं चित्रकार म्हणतात. तर आता लगेच मंजू म्हणते की नका पप्पा जाते मी. तर आता चित्रकार म्हणतात नाही नाही असं बरं तुला एकटीला मी जाऊन देईल, चल मी येतो तुला सोडवायला असं म्हणून ते मंजूला सोडवायला निघतात.
आणि म्हणतात, अगं मंजू, काय झालं मला सांगशील का? आणि ते मंजूला घरी येतात आणि मंजू तिथे आवरत असते. तर आता ते मंजूला विचारतात, मंजू कोण होती ती माणसं आणि कुणी पाठवली होती ती माणसं तुझ्या पाठीमागे आणि सत्य काय आलं नाही घरी? तर मंजू म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, ती माणसं तात्यासाहेबांची माणसं होती आणि ते तात्यासाहेबांचा सगळा प्लॅन होता. तुम्हाला माहिती का, सगळ्या याच्यामध्ये तात्यासाहेब सत्याला गुंतवत होते. सत्याला गुंतवायचा, परत त्या म जो आहे ना मुकदम त्याला गायब करायचा, या सगळ्या पाठीमागे तात्यासाहेबांचा हात आहे पप्पा, असं ती सांगते. तर आता त्यांना धक्काच बसतो. तर आता ते म्हणतात, मंजू तू काळजी करू नको, तू इथं बस, आराम कर, मी बसतो बाहेर तोपर्यंत. तर इकडे आता जो सत्या आहे, सत्या आणि तो बलमा ते खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो. सत्या भिंतीला हात आदळतो, तो म्हणतो की बलमा आपल्याला इथून जावं लागेल बाहेर, कारण की वाघमारे माझी वाट बघत असेल असं म्हणतो. आणि आता ते दरवाजे तोडायचा प्रयत्न करतात आणि दरवाजे तोडतात आणि तिथून आता ते पळत जायला पळायला लागतात. आणि त्या इकडं जे मम्मी साहेब आहेत त्या पप्पा बाहेर झोपलेले असतात, चित्रकार ते वट्यावर बसलेले असतात. तिथे मम्मी साहेब सपना ते सगळे येतात. तर ते आल्यावरती आता ते पप्पाला बाहेर बघून मम्मी साहेब म्हणतात की बघा पहारा देत बसले ते घराला, सून झोपली आहे मस्त घरात आणि तुम्ही पहारा देत बसलाय घराला, काही वाटलं पाहिजे तुम्हाला चित्रकार असं म्हणते. आणि काय हो, आधी घर रंगोटी रंगोटी करत बसत होते तुम्ही, माहिती का किती वाईट काळातून मी इथं आणलंय. तर चित्रकार म्हणतात, माया तूच घर तोडलंय, मला माहिती ना हे सगळं तू केलंय, मी घर जोडायचा प्रयत्न करत होतो पण तू घर तोडलंय असं ते म्हणतात. आता मंजू पण बाहेर येते आणि म्हणते की काय झालंय, काय चाललंय बाप्पा? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात, बघ ना सासऱ्याला पहारा द्यायला लावलाय आणि स्वतः झोपली का, आणि काय असं असं वागलं म्हणजे गुंड मागं लागणारच ना, त्रास देणारच, कारण तू वागलीच कशी आहे असं म्हणतात. तर मंजू म्हणते की तुम्हाला काय वाटतंय मम्मी साहेब, मी काही केलंय का? अहो तुम्हाला माहिती का ती माणसं कुणाची होती, ती माणसं तात्यासाहेबांची होती असं मंजू डायरेक्ट मम्मी साहेबांना सांगते. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.